अतिशय तळमळीने आणि जिव्हाळ्याने हा प्रश्न आपण हाताळायचा आहे. आणि मग अगदीच या ठिकाणी आमचं असं आता म्हणणं आहे की आता स्ट्रॅटर्जी थोडीशी बदलायला पाहिजे. सरपंच एकीनं आणि नेकीने काम केलं पाहिजे. आणि तुमच्या आमच्या अस्मितेचा आणि असुरक्षिततेचा प्रश्न आला आहे. आम्हाला संरक्षण पाहिजे. आम्ही तरी ग्रामविकासाचा गाडा चालतोय, कुणासाठी चालवतोय? तुमच्यासाठी चाललोय. तुम्ही राज्यावर बसला, कुणामुळे बसला? आमच्यामुळे बसलाय. मग अशा परिस्थितीत असताना जो जो शेवटचा घटक आहे, ज्या लोकशाहीच्या भिंतीची जी तळाची दगड आहेत त्या दगडावर हल्ला होत असताना तुमचा कळस कसा राहणार हो? म्हणून तुम्ही लोकांनी, या लोकांनी, म्हणून माझा प्रशासनावर, ज्या पोलीस प्रशासन मुख्यतः आणि शासनावर अतिशय त्यांचा निषेध करत थोडा आहे. मित्र, ज्या पद्धतीने हे प्रकरण हाताळलं जात आहे ती पद्धत चुकीची आहे. अपहरणाचा गुन्हा वेळेत न नोंदवणे, लोक आरोपींना लवकर ताब्यात न घेणे, त्याशिवाय SIT नेमताना SIT नेमली, जो चोराच्या हातात जमादार करण्याच्या किल्ल्या देण्यापैकी तुमचे जी जी लोक त्या आरोपीला कळत न कळत सहभागी आहेत जगात, त्याच पोलीस स्टेशनात त्या जिल्ह्यातली तीच माणसं तुम्ही नेमता. काय करणार? चोराच्या हातात जमादार किल्ल्याला चोर चोर लुटणार आहे. म्हणून अशा पद्धती चुकीची भावना असेल. आणि म्हणून या ठिकाणी दत्ताबाबू किंवा आम्हाला जो आठवड्या आठवड्याला 10-10 दिवसाला एक सरपंचाचा प्रतिनिधी अध्यक्ष म्हणून तुम्हाला या सरकारनं आणि किंवा पोलीस प्रशासनानं रिपोर्ट दिला पाहिजे. आम्ही गप्प बसणार नाही. इथून गेल्यानंतर गावागावात हा एक एकतेचा संदेश आणि या दृष्टीनं आम्ही राबणार आहोत. तर जिल्ह्यात या आंदोलनात आम्ही जिल्ह्यातनं राज्यात आणलं, आता राज्यातनं परत जिल्ह्यात नेला पाहिजे. जिल्ह्यातल्या मंत्र्यांना पहिल्यांदा आम्ही काळा झेंडा दाखवू, पहिल्यांदा जिल्हा बंद करू, त्यानंतर या ठिकाणी तहसीलदाराला निवेदन देतो. तहसीलदारांच्याकडे निवेदन जाऊन नाही झालं तर गावं बंद करू, गावं ग्रामपंचायत बंद करूया आणि ग्रामपंचायत बंद करून परत मुंबईला धडक देऊया आणि हे मंत्रालय डोक्यावर घेऊया. चुकीच्या पद्धतीने चाललंय. आणि मग एवढं असताना सरळ दिसताना हातच्या काकणाला आरसा कशाला? तुम्ही राजकारण करू नकोसा. मंत्र्यातल्या ह्या पक्षाचा त्या पक्षा बघा, तीन ठिकाणीचं राजकारण, तीन ठिकाणीचं तुमचा पक्ष, आणि म्हणून कुठलाच पक्ष जातोय, सत्ता जातोय. आणि म्हणून या सर्वांना प्रश्न पोलीस प्रशासनांना आणि यांना विनंती आहे. आणि दत्ताभाऊ या ठिकाणी आज जर जणाले तर संबोधन तुम्ही करा. हे झाल्यानंतर हे आंदोलनाला तीव्रता वाढवायची आहे. सारे असं करून सरपंचच्या सुरक्षेचा पर्याय आल्यानंतर या ठिकाणी एक चांगली भूमिका घेऊन या सरकारला वट निवडल्याच्या सोडायचे नाही, एवढीच या ठिकाणी कळकळीची विनंती करून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.